मी ॲडव्होकेट गिरीश राऊत, भारतीय जीवन आणि पृथ्वीरक्षण चळवळीतर्फे बोलतोय. आपण बघितलं गेल्या काही दिवसामध्ये धराली उत्तराखंड आणि किश्तवार काश्मीरमध्ये ढगफुटी मोठ्या प्रमाणावर होऊन शेकडो माणसं मरण पावली. आत्ता आपण बघतोय की मे महिन्यापासून सुरुवातीपासून फार मोठ्या प्रमाणावर थैमान घालणारा पाऊस उन्हाळ्यामध्ये आणि आता सलग पुढे चालू आहे. आता काही दिवसात तर त्यांनी विदर्भात, मुंबईमध्ये जीवन ठप्प करण्याकडे नेले केलंय. प्रश्न असा आहे की फार गंभीर गोष्ट जी लक्षात घेतली गेलेली नाही, नैऋत्य मान्सून हा क्षीण होता असं म्हणायचं किंवा नैऋत्य मान्सून यावर्षी आलेलाच नाही हा आविष्कार. मी खूप महत्त्वाचं विधान करतोय. हा जो मेपासून पाऊस पडतोय हा बंगालच्या उपसागरातून आलेले वाफ घेऊन येणारे ढग आहेत तो पाडतोय, पूर्वेकडून तो पडतोय. नैऋत्य मान्सून जसा हिंदी महासागरातून भारताला वळण घेऊन अरबी समुद्रातून येत होता तो प्रकारच नाहीये. हे भीषण बदल झालेला आहे. ही तीन अंश सेल्सिअसची सरासरी तापमानातली सतराशे छप्पन्नच्या तुलनेत जेव्हा पहिलं स्वयंचलित यंत्र आलं त्याच्या तुलनेत वाढ आहे. एक महत्त्वाचा टप्पा जिथे मान्सून नावाची संकल्पना भारतातून बाद होत आहे आणि असं लक्षात येते की आत्ताच्या क्षणी जो असाधारण पाऊस पडतोय सातत्याने, तो असं दिसतंय की मान्सून जो नैऋत्य मान्सूनची वाफ होती महासागरांची ती आणि त्याच वेळेला बंगालच्या उपसागरातून येणारी वाफ एकत्रितरित्या ओरिसापासून पूर्वेकडून पश्चिमेकडे महाराष्ट्रापर्यंत ती धुमाकूळ घालत चाललेली आहे. हे काय घडत आहे तर वाफ का एवढ्या प्रमाणावर ढगफुटी किंवा अतिवृष्टी घडवते तर पृथ्वीचं पृष्ठभागाचं तापमान अतिशय वेगाने म्हणजे चौदा पंधरा सालापासून दरवर्षी एक डिग्रीचा सेल्सिअसचा पाचवा हिस्सा म्हणजे पॉईंट टू डिग्री सेल्सिअस या असाधारण गतीने सरासरी गतीने वाढते. ह्याचा अर्थ पाच वर्षात एक डिग्री सेल्सिअस ही वाढ होते. पॅरिस करार जो म्हणाला की दोन अंश सेल्सिअसची वाढ रोखा, ते ऑगस्ट वीसशे वीस मध्ये पाच वर्षापूर्वी ओलांडली गेलेली आहे. आत्ताच्या क्षणाला तीन अंश सेल्सिअसची वाढ झाली तेव्हा दरवर्षी चार हजार कोटी टनापेक्षा जास्त कार्बन डायऑक्साईड हा एकच वायू सोडला जातोय वातावरणात. बाकी मिथेन आणि नायट्रोजन डायऑक्साईड आणि इतर आहेतच तापमान वाढवणारे. हे जी उष्णता धरून ठेवत आहेत ह्याच्यामुळे संपूर्ण पृष्ठभाग तापत चालला, त्या तापण्यामुळे हवामान बदल घडतोय आणि त्याच्यातून संपूर्ण ऋतुचक्र मोडून गेलंय. त्याची सुरुवात ऐंशी सालीच झाली होती. साठ सालीच अधिकचा बर्फ वितळायला लागला होता उत्तर ध्रुवाचा. आता फक्त एवढंच बघूया की हे मग जी साखळी आहे ही ह्याच्यात हे का घडलं, तर ते घडते अशासाठी की औद्योगिकरण जबाबदार आहे. औद्योगिकरण ही प्रक्रिया पृथ्वीच्या विरोधात आहे. स्पष्ट सांगायचं तर चार हजार कोटी टनापेक्षा जास्त उत्सर्जनापैकी त्रेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ सोळाशे पन्नास कोटी टन दरवर्षी हे मोटार आणि इतर वाहने आहेत. तेवढंच उत्सर्जन जवळजवळ कोळसा जाळून वीज बनते त्यापासून आहे आणि जवळजवळ दहा टक्के म्हणजे चारशे कोटी टनाचं उत्सर्जन हे सिमेंट कॉन्क्रीट बनवण्यामुळे आणि इतर त्याच्या प्रक्रियांमध्ये आहे. लक्षात घ्या की हे पृथ्वीवरची आणीबाणी शब्द कमी पडावा अशी स्थिती आहे. आणि सहा नोव्हेंबर सतराला बॉनमध्ये जर्मनीमध्ये जागतिक हवामान संघटनेने जाहीर केलेलं आहे की तापमानवाढ अपरिवर्तनीय झाली आहे. म्हणजेच तेव्हापासून अधिकचा कार्बन डायऑक्साईड मुळीच उत्सर्जित होता कामा नये, शून्य हवा आणि त्याच वेळेला हरितद्रव्यामध्ये थोडीही घट नसावी. या सर्व प्रक्रियेत पाण्याचा प्रचंड नाश, मातीचा प्रचंड नाश होतोय, नद्या समुद्रांचा नाश होतोय. आपण एकत्रितरित्या फक्त वीस ते तीस वर्षात पाच अंश सेल्सिअसची एक पाच वर्षात एक अंश सेल्सिअसची वाढ बघितली तर एखादा ग्रह या गतीने तापला तर आपण उच्चाटनाला उच्चाटनाची प्रक्रिया चालू आहे वेगाने आणि फक्त वीस ते तीस वर्षात या पृथ्वीवर मानवजात आणि जीवसृष्टी पूर्ण नसणार, फक्त अपवाद न दिसणाऱ्या सूक्ष्मजीव किंवा जीवाणूंच्या प्रजातींचा. ही गंभीर स्थिती आहे जी कल्पनेच्याही पलीकडे आहे. तातडीने ज्या भारताने हजारो वर्षांची संस्कृती टिकवणारं शहाणपण दिलं त्यांनी ताबडतोब जगाला मार्गदर्शन करावं आणि उद्योगपूर्व कृषीयुग जसं भारताने दिलं, आदिवासी जसे भारतातले मच्छीमार जसे संस्कृती जपून राहिले तसं नैसर्गिक शेती, चरखा, हातमाग आणि माती बांबू कुडाच्या घरांकडे वळावं. यात कसलाही कमीपणा नाही, ते शाश्वत आहे, ते अप्रतिम आहे. पाच दिवसापूर्वी अतिवृष्टी, तापमानवाढीचा संबंध, हवामान बदल, मानवजात आणि जीवसृष्टीचं उच्चाटन याबद्दल एक व्हिडिओ बनवला. मला नंतर असं वाटलं की याबाबत काही वैज्ञानिक अहवाल, संदर्भ हे देण्याची गरज आहे. म्हणून मी आता हा एक दुसरा छोटा व्हिडिओ त्याला जोडण्यासाठी बनवतोय.
एक लक्षात घ्या की आमच्याकडून आधी ओळखून मिठी नदीची आम्ही ओळख करून दिली, मी स्वतः मुंबईला, महाराष्ट्राला, आणि सव्वीस जुलैच्या मोठ्या आपत्तीबद्दल आधीच सांगितलं की तापमानवाढीमुळे घडणार, या वर्षी घडणार हे सुद्धा सांगितलं ई टी व्हीच्या संवादमधल्या मुलाखतीत राजू पर्रीकरांच्या सहा सात महिन्याआधी की या दोन हजार पाचमध्ये पृथ्वीवरचा विक्रम मोडला जातोय तापमानाचा, इतिहासाचा, आतापर्यंतचा, आणि तेव्हा दुर्घटना सगळीकडे घडणार आहेत. जर ती मुंबईत घडली तर ती जी आपत्ती ओढवेल त्याच्यासाठी ती होऊ नये म्हणून आम्ही माहीमच्या समुद्रात सीलिंकच्या नावाने होणारा भराव थांबवलाय. तेव्हा तो प्रकल्प पण थांबलेला होता. आता मी तुम्हाला एक सांगतो की जे अहवाल आहेत ते आहेत जागतिक हवामान संघटना युनोची, त्याच्यानंतर नासा सर्वोच्च वैज्ञानिक संस्था अमेरिकेची, त्याबरोबर वातावरण प्रशासन अमेरिका एक महत्त्वाची वैज्ञानिक संस्था, आणि मौना लोआ बेटावर पॅसिफिकमधली हवाई विद्यापीठ. हे सगळ्या संस्था गेल्या शतकभर सातत्याने अक्षरशः रोज त्यांची शेकडो हजारो केंद्र प्रत्येक क्षणी माहिती टिपत असतात, त्याचं विश्लेषण करत असतात, काही निष्कर्ष काढत असतात. मी ह्यांचे अहवाल सरळ वापरतोय कामात, त्याच्यावरचे शेरे कॉमेंट नाही त्यांच्याबद्दलची, सरळ अहवालाची माहिती आहे ही. आता समजा माझ्या उद्या हातामध्ये जो अहवाल आहे की जागतिक हवामान संघटनेचा मे वीसशे पंधरामध्ये आलाय की चारशे पीपीएम ही महत्वाची पातळी पृथ्वीवर कार्बन डायऑक्साईड या वायूची ओलांडली गेली सतराशे छप्पन्नच्या तुलनेत जेव्हा पहिलं स्वयंचलित यंत्र आलं. आता ह्याच्यामध्ये ते दिलंय ही वाढ किती आहे, तर त्या आधीच्या तुलनेमध्ये त्रेचाळीस टक्क्यांची वाढ, ही गंभीर गोष्ट आहे. आता ह्याच्या पाठोपाठ माझ्याकडे हे मी तुम्हाला वैज्ञानिक अहवाल म्हणालो ते सगळे आहेत ज्याच्याबद्दल मी उल्लेख केलेला आहे. असं बघूया की ह्याच्याबरोबरच की हे नासाचं माजी संचालक डॉक्टर जेम्स हॅन्सन हॅन्सेन यांचं पुस्तक आहे. काय म्हणतायत ते की असा हवामान महाविस्फोटक होणं त्याच्याबद्दलचं सत्य, Truth about the coming climate catastrophe, येऊ घातलेल्या हवामान महाविस्फोटाबाबतचं सत्य आणि आपल्याला असलेली मानवजात वाचवण्याची शेवटची संधी, हे ते ठळक त्यांच्या स्टॉर्म्स ऑफ my grandchildren या पुस्तकामध्ये वर ठळक अक्षरात देतात. ते तेव्हा म्हणत होते दोन हजार नऊ मध्ये जेव्हा पुस्तक आणलं की माझ्या नातवंडांच्या काळातली वादळं, त्यांनी चार वर्षापूर्वी साधारण सांगितलं की नाही, मला वाटलं त्यापेक्षा अतिजलद पद्धतीने ही गोष्ट घडते आणि आता माझ्या आयुष्यातली वादळ असं मला म्हणायला पाहिजे. ह्यांनी जे म्हटलेलं आहे की शेवटची संधी ती वीसशे वीस साली संपलेली आहे.
आपण आता पाच वर्ष आणि पुढे गेलेलो आहोत, नासाचे डायरेक्टर म्हणतात त्यापेक्षा. बघा की ह्याबाबत खुद्द हे शास्त्रज्ञ सुद्धा एका औद्योगिकरणाच्या अर्थव्यवस्थेच्या शहरीकरणाच्या कैचीत सापडले. म्हणजे असं की ते कमी कार्बन निर्माण करणारी अर्थव्यवस्था आणू असं बोलतात, किंवा सौर पवन सारखे जे नूतनीकरणक्षम ऊर्जा स्रोत आहेत त्यांचा वापर करू आणि आपण ह्याच्यावर मात करू. ही गोष्ट संपलेली आहे. ह्याची हे तेव्हा सुद्धा चुकीचं होतं, पण आता तर पूर्ण चुकीचं आहे. आता परिस्थिती कल्पनेच्याही पलीकडे गेलेली आहे, जे मी व्हिडिओत म्हटलेलं आहे. एक लक्षात घ्या की ह्याच्यावर उपाय कुठे आहे? तंत्रज्ञान किंवा पैशात नाही आहे. ह्याच्यावरचा उपाय तत्वज्ञानामध्ये आहे. भारताने तो दाखवून दिलेला आहे. हजारो वर्ष शेतीवर आधारित संस्कृती टिकवलेली टिकवली मिश्र पिकं, फिरती पिकं एकाच खाचरामध्ये हजारो वर्ष घेतलं न कस घालवता. याचा डॉक्टर अल्बर्ट हॉवर्ड सारख्या इंग्लंडने पाठवलेल्या सुवर्णपदक विजेत्या शास्त्रज्ञांनी कौतुक केलं की भारतासारखी शेती आम्हाला माहीत नव्हती पाश्चात्यांना आतापर्यंत. आता बघूया आपण की काय मग आहे की हे माझ्या हातात पुस्तक आहे, हे देहरीचे गुजरातचे भास्कर सावे. ही माणसं विक्रमी पिकं नैसर्गिक पद्धतीने घेत होती. दुसरी गोष्ट, मोहन देशपांडे आजऱ्याचे ऋषी कृषी कृषी पद्धतीचे जनक, अहिंसक कृषी कृषी हे हे सगळे विक्रमी पिकं घेत होते. मग हा गैरसमज का पसरवला गेला की रासायनिक आणि यंत्रावर आधारलेली शेती आणि बीटी जीएमची शेती असायला पाहिजे? चूक आहे ती. आता मी एक वेगळं सांगतो तुम्हाला की काय आहे मग तत्वज्ञानात का म्हणतो मी की उपनिषद आहेत ज्यांनी मार्गदर्शन केलं भारताला आणि जगाला, जे सत्यमेव जयते म्हणाले. आणि ह्याच्याच बरोबर जे ज्ञानेश्वरी आहे, लक्षात घ्या, हे साधं नाही आहे. ही जी ज्ञानेश्वरी आहे ह्याच्यामधून हे सगळं मार्गदर्शन मिळते, पण हे वास्तव आहे. इथे ज्ञानेश्वरीमध्ये हा विश्वधर्म आहे, ह्याच्यामध्ये ते असं सरळ म्हणतात पसायदानात की भूता परस्परे जडो मैत्र जीवांची. लक्षात घ्या, इच्छा जी पृथ्वीच्या विरोधात जाते तिचा त्याग केला पाहिजे असं गीता सातव्या अध्याय अकराव्या श्लोकात म्हणते. हे अतिशय महत्वाचं आहे. हीच गोष्ट विवेकानंद, स्वामी विवेकानंदांनी, महात्मा गांधींनी आणि सगळ्या भारतीय संतांनी शेकडो वर्ष या देशाला आणि त्याद्वारे जगाला समजावून दिलं. आपल्याला जर का आत्ता या महाप्रचंड अरिष्टातून, अतिशय भयंकर अरिष्टातून की वीस तीस वर्षात मानवजात आणि जीवसृष्टी नष्ट होणं हे काल्पनिक नाही आहे. ह्याच्यातून जर का वाचायचं असेल एका भयंकर ग्लानीमधून, गाफील अवस्थेतून बाहेर येऊन, तर फक्त भारताकडे तो वैश्वचा विचार करणारा विचार आहे. म्हणून तो उपाय आहे, तो जागतिक आहे. विनोबा जय जगत म्हणायचे त्या पद्धतीचा तो जागतिक आहे आणि त्याची कास धरली तरच फक्त आपल्याला आता मार्ग आहे वाचण्याचा. मला आवर्जून सांगावं असं वाटते. धन्यवाद.